दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी दुकानाच्या शटरचे कुलूप तोडून रोख रकमेसह दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीच्या वतीने तडकाफडकी अटक करण्यात आली आहे. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी गजानन नवले यांचे वसमत तालुक्यातील बळेगाव पाटीवरील बळीराजा ट्रेडर्स या दुकानाचे कुलूप तोडून चोरट्यांनी सात हजार रुपये चोरून नेले. आरोपी श्रावण सुखदेव पवार व एकवीस वर्ष, राहणार कारखाना, पोस्ट बाभुळगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली व राजू गणेश पवार वय एकवीस वर्ष, इंदिरानगर, कळमनुरी या दोन्ही आरोपींना नगदी पाच हजार दोनशे रुपयाच्या रकमेसह तडकाफडकी अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठुबोने, हटा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संग्राम जाधव यांच्या पथकाने केली आहे. अरुण दिपके, T V seven, Hingoli.